आणि आता एक मोठी बातमी आहे, कारण पुन्हा एकदा परप्रांतीय आणि मराठी वाद हा समोर आलाय. बघा, मुलुंड परिसरामध्ये परप्रांतीय रिक्षा चालकानं रिक्षा प्रवाशासोबत हुज्जत घातलेली आहे. मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांच्या संदर्भात अपशब्द वापरले, तर उद्धट हिंदी भाषेमध्ये बोलल्याबद्दल मराठी माणसानं मनसे कार्यालयात तक्रार केली आहे. त्यानंतर मनसे कार्यकर्ते Anish Khandagale आणि मनसैनिकांनी मनसे स्टाईलने रिक्षा चालकाच्या थेट कानशिलात लगावली आहे आणि माफी मागण्यास भाग पडले. यावेळेस रिक्षा चालकानं माफी मागत पुन्हा असं करणार नाही असं सांगितलं.
तू बोला काय? तू तू क्या बोला?
साहेबाला काय बोललो? साहेबाला काय बोललो?
काय बोला तुम्ही? नाही नाही नाही, काय बोला तू? काय तू काय बोला तुम्ही?
क्या बोला Raj Thackeray को?
हा, डाल दे.
बोल ना.
हा जो उत्तर भारतीय, काय नाव तुझं?
जमुना प्रसाद.
जमुना प्रसाद. ह्याने काय केलंय, याच्या गाडीमध्ये एक आमचा मराठी पॅसेंजर बसला होता आणि त्याला बोलतो, मराठीमध्ये बोलत नव्हता आणि त्याने ह्याला जाब विचारलं तर हा बोलतो Raj Thackeray मेरा क्या उखाडेगा. ह्याला आता आम्ही मनसे प्रसाद तर दिलेलाच आहे. हा, आता तू इथे सर्वांसमोर माफी माग.
साहेब, मैं सर्व साहेबांना माफी मागतो, माझी चुकी आहे, मी तुझ्या पाया पडतो, मला माफ करा.
बोल, राजसाहेब ठाकरे मला माफ करा.
राज ठाकरे साहेब मला माफ करा.
अमित साहेब ठाकरे मला माफ करा.
पाया पडतो.
याच्या पुढे मी असं कधी करणार नाही मराठी माणसांवर आणि कोणावरही असं काही बोलणार नाही उलट.
पुढे काय नाही करणार.
ठीक आहे, जय महाराष्ट्र बोल.
जय महाराष्ट्र.
हा जो.